वर्ग 12वी, विषय संरक्षणशास्त्र, प्रकरण पहिले, भारताची सुरक्षा, संकल्पनात्मक चौकट. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे राष्ट्रीय सुरक्षा. देशाच्या प्रादेशिक सीमा, सार्वभौमत्व आणि स्वातंत्र्याचे संरक्षण करणे म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा होय. तर पारंपरिक पद्धतीने जर आपण विचार केला तर राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे बाह्य आक्रमणापासून राज्याचे रक्षण करणे असे मानले जाते. राष्ट्रीय सुरक्षेची ही फक्त लष्करी बाजू आहे. या लष्करी पैलूबरोबरच राष्ट्रीय सुरक्षेचे इतरही पैलू आहेत आणि ते पैलूसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. देशाचे खऱ्या अर्थाने संरक्षण करायचे तर या प्रकारचे संरक्षणही आवश्यक ठरते. त्यामध्ये राजकारण किंवा राजनैतिक हालचाली, समाज, पर्यावरण, उद्योग, ऊर्जा आणि इतर नैसर्गिक साधनसंपत्ती, आर्थिक व मनुष्यबळाचाही समावेश केला जात असतो. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे संरक्षण धोरण. संरक्षण धोरणाचा व्यापक पद्धतीने विचार करताना देशाचा आर्थिक पाया, सामाजिक व तंत्रज्ञानाचा पाया, सामाजिक व सांस्कृतिक एकजिनसीपणा, राजकीय स्थैर्य व विजिगीषू वृत्ती आणि कार्यक्षम राजनय इत्यादी बाबींचा समावेश होतो. तसेच देशातील अंतर्गत परिस्थिती आणि राष्ट्रीय संरक्षण धोरण यांचे संबंधसुद्धा संरक्षण धोरण तयार करत असताना विचारात घ्यावे लागत असतात. कोणत्याही देशाचे संरक्षण धोरण अमूर्त नसते, त्याला दोन संदर्भ असतात. पहिलं म्हणजे आंतरराष्ट्रीय परिस्थिती आणि दुसरा म्हणजे देशांतर्गत परिस्थिती. देशाच्या इतर राष्ट्रांबरोबरच्या संबंधात बदल झाला की त्याचे परिणाम संरक्षण धोरणावर होत असतात. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे भारताचे संरक्षण धोरण. भारताच्या संरक्षण धोरणाचा अभ्यास करताना आपल्याला काही बाबींवर लक्ष केंद्रित करावे लागते. पहिली बाब म्हणजे बाह्य सुरक्षा आणि सामरिक मर्यादा. त्याच्यामध्ये राजनयिक.
आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये कोणकोणते बदल होतात किंवा राष्ट्राराष्ट्रांमध्ये जे संबंध होत असतात त्या संबंधांमध्ये जे बदल होत असतात त्या बदलांचा सुद्धा समावेश या राजनयिक मर्यादेमध्ये करावा लागत असतो. त्याचप्रमाणे भारताच्या संरक्षणाला जे पारंपरिक धोके आहेत, नवे धोके आहेत, या सर्व धोक्यांचा जो परिणाम होत असतो तर या परिणामाचा सुद्धा समावेश या राजनयिक मर्यादेमध्ये करावा लागत असतो. त्यानंतर ब लष्करी, यामध्ये पारंपरिक युद्ध तसेच अंतर्गत सुरक्षेच्या समस्या यांचा समावेश केला जात असतो. त्याचप्रमाणे आण्विक, रासायनिक व जैविक प्रकारातील विध्वंसक अस्त्रांपासून असलेले जे धोके असतात तर त्या धोक्यांचा सुद्धा समावेश हा केला जात असतो. त्यानंतर क आर्थिक, जागतिक अर्थकारण आणि व्यापारासंबंधीचे जे धोरण असतं आणि या धोरणातील जे बदल होतात त्या बदलांमुळे जे परिणाम होत असतात तर त्या परिणामांचा समावेश यामध्ये केला जात असतो. नंतर दुसरी बाब म्हणजे देशांतर्गत घटक. त्याच्यामध्ये अ विज्ञान तंत्रज्ञान. विज्ञान तंत्रज्ञानातील विकासातून संरक्षण दलांचे आधुनिकीकरण केले जाते. त्याच्यानंतर ब आर्थिक, देशाची आर्थिक स्थिती मजबूत असेल तर सुरक्षेवर त्याचा योग्य परिणाम होतो. त्यानंतर क सामाजिक व राजकीय स्थिती. देशातील सामाजिक व राजकीय स्थैर्य आणि त्याचे अंतर्गत सुरक्षेवर होणारे परिणाम यांचा विचार या मुद्द्यामध्ये केला जातो. त्यानंतर ड लोकसंख्येतील बदल. यामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे लोकसंख्येचे स्थलांतर होते तर त्या स्थलांतरासारख्या समस्यांचा यामध्ये समावेश हा केला जात असतो. त्या प्रकारे भारताच्या संरक्षण धोरणाचा अभ्यास करताना आपल्याला या बाबींवर लक्ष केंद्रित करावे लागते. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे भारताचा राष्ट्रीय सुरक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन. भारताच्या संरक्षण धोरणामध्ये स्वातंत्र्य, अंतर्गत सुरक्षा आणि प्रादेशिक एकात्मता यांना सर्वात जास्त प्राधान्य आहे. त्याचबरोबर स्वातंत्र्य मिळाल्यापासूनचा भारताचा शांतताविषयक दृष्टिकोन त्यात केंद्रस्थानी आहे. राष्ट्रीय सुरक्षेकडे पाहण्याच्या भारताच्या दृष्टिकोनामध्ये दोन बाबींना महत्त्व आहे. पहिली बाब म्हणजे राष्ट्राराष्ट्रामध्ये जो संघर्ष निर्माण होत असतो त्या संघर्षाकडे पाहत असताना त्या संघर्षाची मूळ कारणे कोणती आहेत, त्या कारणांवर उपाय केला पाहिजे, यावर भारताचा विश्वास आहे. त्यानंतर दुसरी बाब म्हणजे दोन राष्ट्रांमध्ये जर संघर्ष निर्माण झाला तर तो संघर्ष सर्वप्रथम शांततामय मार्गाने सोडविण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग दोन राष्ट्रांमध्ये संघर्ष कसा निर्माण होतो? सामाजिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रामध्ये जे ताणतणाव दोन राष्ट्रांमध्ये निर्माण होत असतात त्याच्यातून त्या दोन राष्ट्रांमध्ये संघर्ष निर्माण होतो. मग असे संघर्ष जे निर्माण झाले असतील ते त्या राष्ट्राराष्ट्रांमध्येच परस्पर संवाद निर्माण करायचा आणि त्या परस्पर संवादातून ते संघर्ष सोडवायचे. त्याचप्रमाणे राजनैतिक मार्गांनी ते संघर्ष सोडवायचे. अशा प्रकारे दोन्ही राष्ट्रांमध्ये संघर्ष सोडवले पाहिजेत, यावर भारताचा विश्वास आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये या पद्धतींना प्रशांत वाटाघाटीचे मार्ग किंवा पॅसिफिक सेटलमेंट ऑफ डिस्प्यूट्स असे म्हटले जाते. तर अशा प्रकारे भारताचा राष्ट्रीय सुरक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे.